खंडणी नाही नाही खंडणी कोणाला मागितली चालू केला मी उलट खंडणी कोणाला मागितलेले हं, बोलवा.
फोन का बंद करला आता तुम्ही खंडणी मागता कस काय तुम्ही हा? तुमच्यावर शासकीय नियमानुसार कारवाई करेन पोलिसाला बोलून मध्ये टाकेन चल बाहेर हो.
हा करा ना बोलवा ना बिंदास तुम्ही बोलवू शकता तुम्ही बिंदास बोलवू शकता तुम्ही असं बोलू शकत नाही जे- काढू शकत नाहीत ते पण
ए, काढ राहिला बाहेर काढ राहिला बाहेर
असं तसं तुम्ही क- काय करायला लागला कसं कशामुळं
काढ बाहेर राहिला
काय संबंध कशामुळे व्हिडिओ चालू आहे तुमचा?
काय संबंध म्हणजे
कोणाच्या परवानगीनं तू व्हिडिओ चालू केला नीड- मग इथं हे बघ, बाई माणूस आहे बाई माणूस आहे इथं काय व्हिडिओ करला आहेस तू
परवानगी लागते का काय केलं तुम्हाला बी का दिसेल ना मी काय केलं ते खंडणी कोणाला मागितली म्हणता सर तुम्ही
मग खंडणी कस काय मागितला तो तू कस काय खंडणी मागितलास माझ्या माणसाला हा?
खंडणी मागितली म्हणता काय मागितली मी एकसरा मागितलेले आहे.
का बरं मागितलास तो खंडणी? एक्सरे काढत नाही सारखं सारखं दमदाटी का करतो तो तुला असे धपके देईन ना
मी एकसरा मागितलेला आहे एकसरा करण्यासाठी हा, चला ना मारा ना
तोडवेन तुला पालत घालून
हा, बोलवा चला कोणाला बोलवायचं त्यांना बोलवा
काय ना तो येतो सारखं सारखं पैसे मागतो तो आम्हाला मग सगळे पेशंट आहेत कोणाला हे आहे?
कधी बोलवलं कोणाला मागितले दाखवा मला तुम्ही. तुमचे सीसीटीव्ही पण दाखवा चालू आहेत का सीसीटीव्ही खंडणी मागितलेले दाखवा मला रिपोर्ट तुमचे
मग? थांब तू याचं नाव लिहून घ्या आणि पोलिसाला.
हा बोलवा मी आहे इथंच
हॅलो सिमरन पोपडी झाली असते तरी काय अर्धा तास वाढला असता का?
एक्सरच काढायचं म्हणल्यावर आता कसं लाईट नाही ठीक आहे मान्य आहे आम्ही केलं तुमचं जनरेटर चालू नाही म्हणल्यानंतर
एक सेकंड
भांडण कशाला करता
भांडण कसं ते कसे बोलायला लागले साहेब
तुम्ही असं लाईटच कसं काय नाही हे काय आपल्या हातातल्या गोष्टी असतात का काही गोष्टी आपल्या हातात नसते
तुम्हाला एम ला फोन करा म्हणलं मग तुम्ही का लावलं नाही तुम्हाला लावा कधी म्हणलो तुम्ही दहा
मी लावतो ना म्हणलं एम एस ला बी फोन मी तिथनंच गेलो ना दोनच मिनिटं झालं ना गेलेलो
एम एस ला फोन लावा म्हणलं तुम्ही एम एस ला फोन लावला का तुम्ही आमच्यापाशी येता तसं त्यांना बोला ना काय लाईट नाही विचारा ना तिथं त्यांना का विचारत नाही का
सरला बी मी बोललो काय
सरला फोनवर बोललेच ना तुम्ही
बोललो ना मग ठीक आहे म्हणलं ना
मग तुम्ही कशाला बघा ह्या रूम मध्ये बघ त्या रूम मध्ये बघ
कशाला वाढवता तुम्ही तर आपलं काम भलं आपण भलं आपलं एक्सरे करायचा लाईटचं तर बघायचं हो, कशाला बाकी भांडण ते
हं? मग किती वाजता येणार लाईट म्हणलं चारला येईल
चारला येईल
व्हिडिओ बंद करा कशाला
मग चारला येतो ना मग आम्ही आम्हाला बी मग
व्हिडिओ करायचा नसतो असा कशाला माहिती असते
मग तुम्ही चालू करताय म्हणल्यावर आम्हाला करावं लागेल ना
तुम्ही अगोदर चालू केला आहे
तुम्ही केलेला असेल ना आता.
हं? आता खंडणी मागण्याचे पत्रकारांवर आरोप चालू आहेत म्हणल्यावर आता
आहेतच येतातच तुमचे शंभर पत्रकार येतात हे पैसे माग तसे कर तुमचा धंदा झालाय का जावा.
येणार येत असते ना
उगी लाईट नसल्यावर कशाला
अहो लाईट नाही मान्य आहे ना आम्ही केलं ना त्या गोष्टीचं मान्य
मग कशाला पुढचं वाढवता उगी?
हो चला ना बाई झालं ना आता बस करा की चला की आता
हं?
कशाला सगळ्या गोष्टी.
चला वर चला ओ चलो.